वसंत ऋतूतील फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होळी सण साजरा केला जातो. देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा हा सण आहे. होळी फाल्गुन महिन्यात येत असल्याने तिला फाल्गुन असंही म्हणतात. हा उत्सव पारंपरिकपणे 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी holikadahan होतं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी होळीचा सण रंगांनी साजरा केला जातो. यावर्षी holikadahan 13 मार्च रोजी केलं जाणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 मार्च रोजी रंगांनी होळी साजरी केली जाईल. काय आहे होळीची खरी तारीख, यावर्षीचा शुभ मुहूर्त काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. होलिका दहनाचं महत्त्व पौराणिक कथांमधून सांगितलं गेलंय. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूने आपला भक्त प्रल्हाद होलिकेपासून वाचवला होता. holikadahan करण्याची परंपरा आत्म्याच्या शुद्धीकरणाचे आणि मनाच्या शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. holikadahan देखील कृषी चक्राशी संबंधित आहे. हा सण प्रतिकात्मकपणे देवतांना भरपूर पीक अर्पण करून आणि येणाऱ्या वर्षात समृद्धीसाठी त्यांचे आशीर्वाद मागून साजरा केला जातो. होळी दहनचं मुहूर्त काय ते पाहूया. पंचांगानुसार या वर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळी ते 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 23 वाजता संपेल. holikadahan 13 मार्च 2025 रोजी साजरे केले जाणार आहे. होळीची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते असं मानलं जातं. यामुळे आजार इत्यादींपासून आरामही मिळतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूने आपला भक्त प्रल्हाद होलिकेपासून वाचवला होता. होळीला कोणते पदार्थ बनवले जातात तेही पाहूया. होळी दहनाला तुम्ही घरी काहीतरी गोड पदार्थ बनवू शकता. होळीच्या सणादरम्यान विविध प्रकारचे गोड पदार्थ बनवले जातात. या दिवशी तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. महाराष्ट्रातील अनेक गावात पुरणपोळीची पद्धत आहे. काही जण या दिवशी श्रीखंडपुरीही बनवतात. होळीला पुरणपोळीचं महत्त्व जास्त आहे. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.